आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त सैनिक दीपक संदिप सोनवणे यांचा आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते सत्कार. भारतीय सैन्य दलातून चोवीस वर्षानंतर सेवानिवृत्त झालेल्या संदीप बापू सोनवणे यांचा डांग सौंदाणे येथील संघर्ष मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून धुळे लोकसभेचे खासदार शोभाताई बच्छाव, आमदार दिलीप बोरसे होते. डांग सौंदाणे गावातून सेवानिवृत्त सैनिक संदीप सोनवणे यांच्या पत्नी शीतल सोनवणे, वडील बापू आनंदा सोनवणे, आई मंगला सोनवणे यांची डांग सौंदाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत त्यांच्यावर ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी करून घरोघर औक्षवण करून सत्कार करण्यात आला. यावेळी जाणता जनता विद्यालय डांग सौंदाणे येथील विद्यार्थ्यांनी लेझिम पथकामार्फत मानवंदना देऊन गावातून पूर्ण मिरवणुकीत लेझिम पथक हजर होते. या पथकाचे मार्गदर्शन एस वाय कापडणीस सर यांनी केले. त्यानंतर अण्णाश्री लॉन्स येथे ग्रामस्थांच्या वतीने खासदार शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते संदीप सोनवणे यांचा सहपत्नीक व आईवडिलांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शोभाताई बच्छाव यांनी संदीप सोनवणेबद्दल गौरवोद्गार काढले. देशसेवा करून त्यांनी देशाचे व डांग सौंदाणे गावाचे, नाशिक जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले, असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी उत्तम सोनवणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. संदीप सोनवणेबद्दल संपूर्ण माहिती मागितली सांगितली. रुपाली सोनवणे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की ज्यांच्यामुळे संदीप सोनवणे सैन्य दलात भरती झाले, आज त्यांनाच म्हणजे पंडित हॅलिस यांना अध्यक्षस्थान देऊन संदीप सोनवणे यांच्या मातोश्री मंगलाताई सोनवणे यांनी जाणीव करून दिली. हे वाक्य ऐकल्यावर उपस्थितांना व व्यासपीठावरील मान्यवरांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सौ सोनवणे यांनी भावनिक साथ घालत मनोगताला पूर्णविराम दिला. यावेळी सत्कार पर कैलास बोरसे, दीपक सोनवणे, संजय सोनवणे, जिल्हा बँकेचे सेवानिवृत्त bank inspector P W D Ahire, Rupali Deepak Sonawane, Deepak Sonawane यांनी समयोचित भाषणे केली. कार्यक्रमाला भारतीय सैन्य दलात डांगसौंदाणे येथील केशव खैरनार, अप्पा चिंचोरे, कैलास अहिरे, संदीप सोनवणे, शिवा चव्हाण, शहीद विजय सोनवणे यांच्या पत्नी व तसेच राहुल सोनवणे, गणेश गांगुर्डे, विशाल अहिरे, किरण बोरसे यांचा व त्यांच्या पाल्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणाचे संचालक रवींद्र सोनवणे, संजय सोनवणे, मनो मनोहर बिरारी, प्रमोद बिरारी, बाळू जाधव, दिनेश गुंजाळ, संदीप साडे, निंबा वांडले, भाजपा बेटी बचाव बेटी पढाव सेलचे जिल्हाध्यक्ष सौ सुवर्णा सोपान सोनवणे, डांग सौंदाणेचे सरपंच सिंधुताई निकम, उपसरपंच वंदना सोनवणे, आयोजक संघर्ष मित्र मंडळाचे सदस्य समाधान सोनवणे, भरत सोनवणे, युवराज सोनवणे, मनोहर सोनवणे, अजय खैरनार, संदीप खैरनार, गणेश गांगुर्डे, भूषण ओझरकर, अभिषेक सोनवणे, रोहिदास बोरसे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.